एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, शेतकऱ्यांना न्याय, शेतकऱ्यांना न्याय.
भाऊ, आज आपण या कार्यालयामध्ये येण्याचं कारण?
मला पीक विमा कंपनीचे तीनशे शहाऐंशी रुपये हे मला भेटलेले आहेत आणि ते पैसे मी आज या कंपनीला वापस करण्यासाठी आलेलो आहे. आज विचार जर केला तर खताचे भाव दोन हजार रुपये, बियाचे भाव तीन हजार रुपये आणि विमा कंपनी जर आम्हाला जर समजा तीनशे शहाऐंशी रुपये देत असेल तर ते पैसे करायचे काय? एवढ्या पैशामध्ये आमच्या शेतीचा कोणता खर्च भागणार आहे आणि कोणती नुकसानाचे पैसे देऊ राहिले आम्हाला? हे पैसे आम्ही त्या कंपनीला वापस करण्यासाठी आज या कंपनी कार्यालयामध्ये आलो आहे आणि माझे हे पैसे त्यांनी स्वीकारावे. आणि जर असे पैसे जर ते शेतकऱ्याला देत असेल तर शेतकऱ्याची थट्टा करत आहे, तर ही थट्टा कशासाठी? शेतकऱ्याला जर तुम्ही तीनशे दोनशे रुपये जर देत असाल ते देता कशाला? हे मला कंपनीला आज म्हणायचं आहे.
रमाबाई अशोक वानखडे, डोंगर शेवली गाव आहे. आज सुलाच्या गावात आम्ही काम धंदे करतो, माळूचे करून सणे शेताना राहतो. पीक विमा आम्हाला भेटू शकत नाही. शेतकऱ्यानं करायचं काय? म्हणून आत्महत्या क- शेतकरी करतेत आणि मग पैसा सरकार कावा देतो हप्त्यावारी. तर मजूर कशाच्या माता जगायचंय पाच एकरावाल्यानं? हा, किती दिवस असे शा- सरकारच्या पुढे लढायचं? त्याच्याकरता ना म- याचे औषध टाका ना आम्हाला, खाण्यामध्ये मारून टाका ही पब्लिक.